कोणाला स्वप्नातही वाटले नसेल, ज्या एस पी ऑफिस बाहेर भाजी विकली त्याच ऑफिसमध्ये डी एस पी होऊन आले. कोणालाही स्वप्नात वाटले नसेल, पण त्याने भाजी विकता विकता जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण केलं. मेहनतीचं फळ नेहमी चांगलंच असतं. तसंच कोणाला कधी कमी लेखायचं नसतं. ही प्रेरणादायी गोष्ट आहे Maharashtra च्या एका I P S अधिकाऱ्याची. या अधिकाऱ्याने ज्या एस पी ऑफिस बाहेर भाजी विकली त्याच ऑफिसमध्ये डी एस पी बनून येण्याची किमया साधली आहे. कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल, पण त्याने भाजी विकता विकता जे स्वप्न पाहिलं होतं ते त्यानं पूर्ण केलं. पोलीस आयुक्त नितीन बगाटे यांच्या कठोर मेहनतीची ही गोष्ट. या अधिकाऱ्याने फॅन्सी नंबर प्लेट लावलेल्या खासदाराच्या गाडीला सोडलं नव्हतं. दीड हजारांचा दंड भरायला लावला होता. बगाटे छत्रपती sambhajinagar ला पोस्टिंगवर आहेत. बगाटे यांचा जन्म गरीब कुटुंबात झाला असून आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने त्यांनी कुटुंबाला मदत व्हावी म्हणून त्यांच्या मूळ गावच्या एस पी ऑफिस बाहेर भाजी विकण्यास सुरुवात केली होती. यावेळी त्यांनी I P S अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहिलं. परिस्थितीवर मात करत त्यांनी दोन हजार सोळामध्ये I P S पदाला गवसणी घातली. परंतु हा प्रवास सोपा नव्हता. तीन वेळा ते मुलाखतीच्या फेरीपर्यंत जाऊन आले होते, परंतु परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले नव्हते. आधीपासूनच संकटांना तोंड देत असल्याने संकटाशी दोन हात करण्याचं सोडलं नव्हतं त्यांनी. अपयशातून शिकले आणि प्रयत्न करतच राहिले. आज नितीन बगाटे यांची सफलतेची कहाणी लाखो तरुणांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. स्पर्धा परीक्षांसाठी त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी एका मुलाखतीत सांगितल्या होत्या. मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. मूलभूत संकल्पना चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि एक मजबूत पाया तयार करा. चालू घडामोडींवर लक्ष ठेवा. चांगली वर्तमानपत्रे नियमितपणे वाचा आणि देश आणि जगाच्या घडामोडींबद्दल अपडेट राहा. समाज समजून घ्या. समाजाच्या समस्या आणि त्यांचे परिणाम समजून घेण्याचा प्रयत्न करा. असा सल्ला त्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देत असलेल्या विद्यार्थ्यांना दिलेला आहे.